Hi, hello, good morning.
Good morning.
जय शिवराय. अरे वा परम, किती छान बोलला तू. आता वाजले 11. तुम्ही माझा अवतार बघू शकताय. आज साधे केसांना कंगवा सुद्धा लागलेला नाहीये, कारण काम आवरलं तसं मी बसले घेऊन पेमेंट्स RTGS, कारण ते करणं माझंच काम आहे. तुम्ही म्हणाल की कोणते पेमेंट कोणते RTGS करते, तर आमचा बिझनेस आहे की आम्ही लेबर्स सप्लायर्स करतो मोठ्या मोठ्या कंपन्यांना, तर त्यांचे पेमेंट्स वगैरे सगळं काढायचं काम माझ्याकडे आहे. थोडं आज मला टाईम कमी पडतो आहे, एवढे काम आहेत माझ्या मागे. आणि त्याला त्यात आता नवीन एक टेन्शन आलं आहे मला की आमच्या नळांना पाणी येत नाही आहे. ॲक्च्युली आमच्याकडे हे 24 घंटे पाणी असतं, पाणी कधी जात नाही. पण काय झालं आहे ते चेक करावं लागेल. आता आहोंना कॉल करते, आहो येतील आणि मग ते बघतील काय झालं आहे काय नाही.
मी पहिले किचनमध्ये आली, फ्रीजमध्ये बघितलं भाजी काही आहे का भाजी बनवायला, पण काही सुचलंच नाही की काय भाजी करावी. पण मी याच्या आधी परम माझ्या पुढे किचनमध्ये आलेला होता आणि तो बसलेला होता किचनवर. त्याला कसं बसं मी गोड बोलून बाहेर काढलं, कणिक काढली, ते बघा चालूच आहे परमचं. शांततेत मला स्वयंपाक करू देईल तर तो परम कसला. आणि प्रत्येक घरात लहान मुलंही असेच असतात की त्यांचं मम्मी किचनमध्ये असली की सारखी ते ये जाय ये जाय करतच असणार आणि मम्मीला त्रासच देत असणार. शेवटी मी त्याला भांड्यांची जाळी घेतली, ती खेळायला दिली. त्याला म्हटलं जा बेटा तिकडे जा, TV बघ आणि खेळ वगैरे. पण तो काही जायचं नाव घेईना. शेवटी कसा बसा त्याला मी तिकडे काढला आणि मग तो गेला. त्यानंतर मी लागले पोळ्या करायला. मग मी विचार केला की चला आपण पहिले पोळ्या तर टाकून घेऊ. पोळ्या झाल्या की फक्त टेन्शन राहील ते भाजी करायचं. आणि आम्हा बायकांना टेन्शन असतं ते फक्त पोळ्या लाटण्याचं. मला तर खूप टेन्शन आहे. मला पोळ्या म्हटल्या का खूप कंटाळा येतो, कारण खूप टाईम लागतो. आणि भाकरी म्हटलं का काय नाही, 5-10 मिनटाचं काम, भाकरी थापून पटकन होतात, पण पोळ्या कसं करायला वेळच लागतो. मग मी पहिले पोळ्या करायचा ठरवलं आणि मग पोळ्या लाटता लाटता माझ्या डोक्यात तर विचार चालूच होते की आज हे काम आहे, ते काम आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे. आणि त्यात अजून पाण्याचं टेन्शन आहे की पाणी येत नाही आहे, तेही विचार डोक्यात माझे चालूच होते. पण एवढे विचार चालू असताना पण परम मला शांततेत काही स्वयंपाक करू देतच नव्हता. तो सारखा मध्ये मध्ये यायचा. मी त्याला उचलून घेतलं ओट्यावर बसून आणि मग त्याला डब्यातून काहीतरी खाऊ काढून दिला आणि त्याला म्हटलं धर खात बैस इथे, पण मला स्वयंपाक करू दे. पण परम शांततेत खात सुद्धा नाही, त्याचं सारखं चालू होतं, मला हे कर, मला ते कर. मग त्याला गोड बोलून वगैरे हे करून मी पुन्हा त्याला तिकडे सोडलं. हे माहिती आहे मला चुकीचं आहे की मुलांना ओट्यावर बसवणं, त्यांना गॅसची वगैरे भीती असू शकते, चटका लागू शकतो, हे चुकीचं आहे, मान्य आहे मला. पण काय करू, जर घरात कोणी सांभाळायला नसलं तर मग मला, म्हणजे मलाच काय, प्रत्येक बाईला ॲडजस्टमेंट ही करावीच लागते की मुलांना ओट्यावर आपल्या जवळ बसवणं वगैरे, हे करणं ते करणं. त्यामुळे मी त्याला ओट्यावर बसवून माझ्या पोळ्या संपवण्याचं काम केलं. मी पटापट काम आवरलं, डब्बा पॅकिंग वगैरे केला, ठेवून दिला आणि मग नंतर मी सुरुवात केली. म्हटलं आता भाजी काय करावं. तर पण भाजी करायच्या पहिले मला ओटा साफ करण्याची खूप सवय आहे. पोळ्या झाल्या की पहिले ओटा साफ करते. मग नंतर मी ठरवलं भाजी करू. भाजीसाठी मी कांदा चिरत होते. कांदा चिरता चिरता पण परम 4 वेळा मध्ये मध्ये आला. हे बघा, मी त्याला पुन्हा तिथे बसवून दिलं. मी ठरवलं की आपण उन्हाळ्यात जे वडे बनवून ठेवतो त्या वड्यांची आपण भाजी करूया. पण माझ्या परमला ते कच्चे वडे सुद्धा खायला खूप आवडतात. त्याचा प्रश्न, मला खायला दे, मला खायला दे. मग पुन्हा मी त्याला ते वडे खायला दिले, पुन्हा तिखट लागलं, पुन्हा पाणी दे. म्हणजे मला साधी भाजी करता करता सुद्धा त्याने इतका त्रास दिला आहे की खूप टेन्शन असतं मला स्वयंपाक करण्याचं सुद्धा. मग मी भाजी आपली काय नाही, साध्याच पद्धतीने बनवली. पहिले वडे हे भाजून घेतले आणि तेलाची फोडणी वगैरे देऊन त्यात मोहरी वगैरे लसूण वगैरे टाकून फक्त आपले तिखट मीठ वगैरे देऊन फोडणी दिली, तिखट हळदची फोडणी देऊन, आणि ते पाणी उकळायला आल्यावर मी वडे टाकलेले. कारण काहींकडे अशी पद्धत असते की ते पहिले पाण्याला फोडणी देऊन देतात आणि मग फक्त कच्चे वडे टाकतात. पण तशी भाजी आमच्या घरी काही आवडत नाही. कारण तुम्ही एकदा असं ट्राय करून बघा की पहिले वडे भाजून घ्या आणि मग भाजीमध्ये टाका, नक्की तुम्हाला भाजीची चव ही वेगळी लागेल. चला मी पटकन भाजी मग छोट्याशा पातेल्यामध्ये काढून घेतली, कारण आम्ही 2 किंवा 3च जणं खातो, म्हणजे आम्ही. आणि इकडे चालू आहे आमचा पाण्याचा प्रॉब्लेम मेन. मी तुम्हाला बोललेली की पाणी येत नाही कॉर्पोरेशनला. मग आहोंनी प्लंबर आणलेला, तर प्लंबर काय करतात ते बघण्यासाठी बघा परम किती उत्सुक आहे. आणि मग आता प्लंबरांनी काम सुरू केलंय पाण्याचं, बघू.
बघा, मी स्वयंपाक करेपर्यंत माझ्या परमने मनी प्लांटची पूर्ण पानं तोडून टाकले, काहीच ठेवलेला नाही त्याने मनी प्लांट. परम, काय उद्योग केला तू? काय उद्योग केला? सगळे पानं तोडून टाकले. आता ते पानं राहिले का तुझे तोडायचे? कोणाला देतोय? तुझी चकोली पानं खाते का? आता आले बँकेत फॉर्म सबमिट करायला. चला भेटते थोड्या वेळात. चला आता जाते बँकेत.
अजून चढावंच लागलं आहे बँकेत जाण्यासाठी. बघू आता बँकेत गर्दी आहे का लगेच काम होतं आहे.
मी बँकेत पोहोचले. बँकेत काही नाही, माझ्या पुढे फक्त 3-4 नंबर होते, जास्त काही गर्दी नव्हती बँकेत. आणि बँकेत बघू शकतात तुम्ही किती शांतता होती, त्यामुळे तिथे व्हिडिओ करणं मी चुकीचं.
बँकेत एवढी गर्दी नसल्यामुळे माझं काम पटकन झालं. थोडे होते 1-2 नंबर पुढे, पण ठीक आहे, झालं. चला जाऊ पटकन आता घरी. अजून शिवायला मला ट्युशनला सोडायचं. मित्रांनो, आजचा दिवस संपला. कधी संपेल आजचा दिवस असं झालं होतं, कारण आज इतके कामं होते, इतकी बिझी होते मी सकाळपासून. एकामागे एक एकामागे कामं चालूच होते, म्हणजे कामं संपायचे नावच घेत नव्हतं. सकाळी मी केले RTGSचे फॉर्म, वर्करांचे पेमेंट काढले, ते होत नाही तर स्वयंपाक, स्वयंपाक होत नाही तर लगेच बँक, बँक होत नाही तर लगेच शिवायची ट्युशन, एक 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 चालूच होतं. मग त्यात एक नवीन प्रॉब्लेम आमच्या घरात झालेला आहे. मी तुम्हाला सकाळीच बोललेले की आमच्या कॉर्पोरेशनच्या नळाला पाणी येत नाही आहे. आणि तसं बघायला गेलं तर आमच्याकडे 24 आवर्स पाणी चालूच असतं. पण मग आम्हाला असा प्रश्न पडला की का येत नाही आपल्याला, तर ते पाणी का येत नाही त्या प्रॉब्लेमवर सोल्युशन शोधत शोधत आमचा पूर्ण दिवस गेला आहे. पण आम्हाला अजूनपर्यंत त्याचं सोल्युशन सापडलेलं नाही आहे. आता जे भाऊ होते की जे पाण्याचं सगळं बघत होते, नळाचं वगैरे, ते बोलले की आता बघू, आज तर 6 वाजले, उद्या बघू काय होतं आहे काय नाही. पण तसं पाण्याचं टेन्शन नाही आहे, आमच्याकडे स्टॉक हा भरपूर असतो. पण तरी असं थकल्यासारखं झालं आहे. आज घरात इतके कामं होते ना की सांगू शकत नाही मी तुम्हाला, एवढी आज बिझी होते. पण तरी ठीक आहे, चला आजचा दिवस गेला. चला, तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करा. कमेंट केल्या तर त्या मला नक्कीच वाचायला आवडतील आणि तुम्ही केलेल्या कमेंटला मी नक्की उत्तर देईन. आणि आमचं चॅनलचे असेच व्हिडिओ बघण्यासाठी आम्हाला
लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
परम असं म्हण, लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye, good night.